थकीत वीज बिल वसुलीचं टार्गेट पूर्ण न झाल्यानं अधिकाऱ्याची कर्मचाऱ्यांना अश्लील शिवीगाळ. उपकार्यकारी अभियंता बहिरुद्दीन चौंभारेवाला यांच्या विरोधात गुन्हा दाखल. जळगाव जामोद तालुक्यातील वीज वितरण केंद्र पिंपळगाव काळे येथील उपकार्यकारी अभियंता बहिरुद्दीन सैफुद्दीन चौंभारेवाला यांनी याच कार्यालयातील वरिष्ठ तंत्रज्ञ पदावर कार्यरत असलेले रोहित देवीदास वानखडे यांना अश्लील शिवीगाळ करून मारहाण करण्याची तक्रार दहा जुलै रोजी येथील पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली. पिंपळगाव काळे सर्कलच्या विद्युत कर्मचाऱ्यांची मीटिंग दहा जुलै रोजी आयोजित करण्यात आली होती. यावेळी उपकार्यकारी अभियंता बहिरुद्दीन सैफुद्दीन चौंभारेवाला यांनी थकीत वीज बिल वसुलीसाठी सर्वच कर्मचाऱ्यांना धारेवर धरलं. याच मीटिंगमध्ये चौंभारेवाला यांनी तक्रारदार वरिष्ठ तंत्रज्ञ रोहित वानखडे यांना सुद्धा थकीत वीज बिल वसुली संदर्भात विचारणा केली. त्यावर रोहित वानखडे यांनी पावसाळ्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील आणि गावठाणातील वीज पुरवठा खंडितच्या तक्रारी सुरू असल्यानं आणि वीज पुरवठा सुरळीत करण्याच्या कामामुळे दिलेले वसुलीचं उद्दिष्ट पूर्ण न झाल्याचं सांगितलं. परंतु यावर समाधान न झाल्यानं उपकार्यकारी अभियंता बहिरुद्दीन सैफुद्दीन चौंभारेवाला यांनी तक्रारदार रोहित वानखडे यांना सर्वांसमोरच अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ करून त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी जळगाव जामोद पोलीस स्टेशनमध्ये तक्रारदार वरिष्ठ तंत्रज्ञ रोहित देवीदास वानखडे यांच्या तक्रारीवरून उपकार्यकारी अभियंता बहिरुद्दीन सैफुद्दीन चौंभारेवाला यांच्या विरुद्ध जळगाव जामोद पोलिसांमध्ये भारतीय न्याय संहितेचे कलम दोनशे शहाण्णव आणि तीनशे एक्कावन्न दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आयोगामध्ये कधीही खपून घेतला जाणार नाही. या घटनेचा निषेध म्हणून आजची प्रथम त्यांना एक सूचना म्हणून त्याचाच एक भाग म्हणून इथं आज आपण द्वारसभा आयोजित केली आहे. सर्व कृती समितीच्या माध्यमातून आज त्यांना एक निवेदन सुद्धा देण्यात येणार आहे की त्यांनी त्यांचा सुरू असलेला मनमानी कारभार तात्काळ बंद करावा. तो बंद न झाल्यास इथून पुढील आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल व त्याचे परिणाम त्यांना त्याचे भोगावे लागतील. तसेच एक दुसरे कर्मचारी प्रदीप कोथळकर यांची त्यांनी त्यांच्या अधिकाराच्या बाहेर जाऊन आसलगाववरून जळगाव जामोदला बदली केली, हे त्यांच्या अधिकारात येत नाही, त्यांनी अधिकाराचा गैरउपयोग केलेला आहे. याबाबत सुद्धा त्यांची रितसर विभागीय कार्यालयाला कंप्लेंट करण्यात येईल आणि त्याबाबत त्यांचं त्यांनी जो हजेरी पाठवल्यावर सुद्धा त्यांची गैरहजेरी लावून त्यांनी त्यांची आर्थिक नुकसान केलं आहे. या आर्थिक आर्थिक नुकसानीबाबत आणि त्यांची जे मनमानी पद्धतीने बदली केलेली आहे या बदलीचा धोरण सुद्धा याबाबत सुद्धा आपण त्यांची विभागीय कार्यालयाला रितसर कंप्लेंट करणार आणि त्यांच्यावर त्या या दोन्ही घटनेचा त्यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय इथे कृती समिती स्तब्ध बसणार नाही, एवढं बोलतो.
काल अ, <clears throat> माननीय उप कार्यकारी अभियंता यांनी अ, पिंपळगावला जाऊन मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये आमचे सहकारी रोहित वानखडे यांना शाब्दिक शिवीगाळ केली. यासाठी आम्ही आज इथं जमलेलो आहोत आणि आम्ही या कृती समितीचा एक घटक म्हणून या गोष्टीचा आम्ही इथं निषेध करतो आणि रोहित वानखडेला न्याय मिळाला पाहिजे यासाठी आम्ही इथं हजर आहोत.
काल एफ आय आर आपले पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे, तर काय झालं?
अं, त्याच्या बाबतीत एफ आर दिली ना तुम्ही का?
आम्हाला एन सी नोंदवायची होती खऱ्या अर्थाने, परंतु रोहित वानखडे यांचा रोष बघता त्यांनी एफ आय आर दाखल केली आणि आता तर पुढचा घटनाक्रम तर आम्हाला अजून काही माहिती नाही आहे, तसं पोलीस स्टेशननं काही कळवलं नाही.
कुठले गुन्हे वगैरे दाखल झाले असं त्या एफ आय आरची प्रत मिळाली असेल ना?
हो हो तीनशे एक्कावन्न आहे आणि दोनशे चौऱ्याण्णव आहे, त्र्याण्णव आहे,
दोनशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव.
चौऱ्याण्णव आहे, चौऱ्याण्णव शहाण्णव शहाण्णव आहे, हा दोनशे शहाण्णव आहे.
ॲट्रॉसिटी वगैरे दाखल झाला आहे का?
नाही नाही.
नाही.